नमस्कार, आज मी तुम्हाला उकडीच्या मोदकाची recipe शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं इथं मी बासमती तांदूळ, तुकडा तांदूळ होता तर त्याचं इथं पीठ दळून आणले. धुतलेले वगैरे नाही आहे, धुता आले तरी ठीक आहे. आता पाऊस वगैरे आहे त्यामुळं धुतले नाही मी, तसेच दळून आणले ते. आणि आता एक इथं बरोबर मोजून एक वाटी पीठ घेतलं आहे मी, ते सगळ्यात पहिलं चाळून घेतलं आहे. आणि आता जेवढं पीठ घेतलं आहे तर तेवढंच पाणी पण घ्यायचं आहे आपल्याला. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी एकदम छान खळखळून असं उकळू द्यायचं. पूर्ण उकळलं की म्हणजे पीठ आहे आपल्याला ते व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मिक्स करताना एक आठवणीनं हे करायचं की गॅस जर मोठा असेल तर बारीक करायचं आणि पीठ पाण्यामध्ये पटकन व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो गाठी होऊ द्यायच्या नाहीत. गरम आहे तोपर्यंतच उलटण्याने व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. आणि आता हे पीठ जे आहे तर ते 10 मिनिटासाठी व्यवस्थित असं थंड होऊन द्यायचं थोडंसं. आणि आता हे वाफेमुळं शिजतं ते पीठ आतल्या आतमध्ये, त्यामुळे वरून काय आपल्याला जास्त पाणी वगैरे घालायची गरज नाही लागत आहे. आणि तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा हे पीठ थंड व्हायला ठेवतो आपण तर ते बरोबर 10 मिनिटांनी किंवा 5 मिनिटांनी लगेच थंडच लगेच घ्यायचं बनवायला. जास्त थंड होऊ दिला ना तर ते पिठाच्या नंतर पारी जी आहे तर ते असे चिरल्या जातात, त्यामुळं शक्यतो जास्त पीठ थंड होऊ नाही द्यायचं. आता इथं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथं तूप घालते आणि आता तूप अंदाजानेच घातलं, असं काही हे नाही, ज्याला आवडतं तसं त्या पद्धतीने आपण तूप घालू शकतो. इथे तूप नाही वापरलं तरीही चालते, फक्त सारण भाजण्यापुरतं जरी थोडं टाकलं तर ते इथं मी बारीक किसून असं व्यवस्थित घेतले आता.
फोडून एका नारळाचं पूर्ण खोबरं ठेवलं तरीही चालेल. तर आता इथं पूर्ण एक नारळ.
आणि त्याला गूळ आवडीनुसार आपल्याला जसं गोड हवं आहे सारण तर तसं घ्यायचं. तर इथे मी गूळ शक्यतो थोडा जास्तच घेतला आहे आणि जेवढं खोबरं तर तेवढं गूळ थोडासा कमी असा प्रमाणात घेतला मी इथं. आणि व्यवस्थित असा गूळ व्यवस्थित मिक्स होतोच, तो मेल्ट होतो, पाणी सुटतेच गुळाला. तर 2-4 मिनटं व्यवस्थित लागतात, बरोबर 4 ते 5 मिनटं. जर गूळ थोडा जास्त पातळ झाला असेल किंवा थोडासा चिकट असेल तर गुळामध्ये पण प्रकार असतात, माहीत असेलच तर, त्यामुळे थोडासा वेळ लागण्याची शक्यता असते. नाहीतर एक 5 मिनटात सारण जे आहे तर ते आपलं तयार होते. याच्यात मी ड्रायफ्रूट्स वगैरे पण टाकलेत आणि थोडीशी खसखस पण टाकली. 5 मिनटात सारण जे आहे तर ते तयार आहे. आणि आता इथं जे पीठ जे होतं तर ते थोडंफार थंड झालं आहे. आणि याच्या आधी मी मोदक बनवलेले तर मी 1-2 वेळ ट्राय करूनच मग तुम्हाला recipe शेअर करते. तर त्यावेळी काय झालं, पीठ थंड होत होतं आणि आताही तर थोडं तसं झालं, थोडंसं गरम आहे पण यावेळी मागच्या वेळी पूर्ण थंड झालं होतं.
आणि एक वेळ पूर्ण पीठ थंड झालं की मग आपण त्याला काहीच नाही करू शकत, त्यामुळे थोडंसं गरम असताना शक्यतो काहीतरी असं वाटी, ग्लास किंवा तांब्या वगैरे घेऊन पीठ जे आहे तर व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यात गाठी वगैरे होत नाही आणि पटकन आपल्याला हाताने पण मळलं जातं. 2-4 मिनटं व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं मी आणि आता लगेच मोदक बनवायला चालू करते. तर आता हाताने व्यवस्थित असं एवढी प्रॅक्टिस नाही आहे, त्यामुळे थोडंसं उशीर लागतोय. हळूहळू अशा मी छान मोदकाच्या पाऱ्या बनवल्या आणि एवढा अंदाजही नाही, जास्त वेळ नाही बनवलेले मी. हे मला वाटते मागच्या वर्षी मी एक वेळ बनवले ना, आता यावर्षी 2 वेळ बनवले. तर आधीमध्ये कधी असं बनवले कोणती recipe तर छान जमते, पण बघू आता इथून पुढे मी ट्राय करेन अजून जास्त परफेक्ट बनवायचं. त्यामुळे ह्याच्या ज्या कळ्या आहेत मोदकाच्या तर त्या एवढ्या मला नीट परफेक्ट पाडता येत नाही आहेत, पण यावेळीचे मोदक जे आहेत तर ते खूप छान आले. मागच्या वेळीचे मोदक होते तर ते असे चिरत होते, म्हणजे पारी जी आहे तर त्याला असे चिरले जात होते, नीट असे मोदक वळता येत नव्हते. आणि मोदक बनवताना तुपाचा थोडासा हात लावायचा हाताला, त्यामुळे पीठ जे आहे तांदळाचं चिकट असतं तर ते चिटकत नाही आपल्या हाताला. सगळे मोदक बनवून घेतले आणि बरोबर 10 मिनटं याला स्टीम करायला वाफवायला ठेवलं. तर जास्त वेळ नाही ठेवायचं, बरोबर 10 मिनटंच, कारण जास्त वेळ शिजवलं तर ऑलरेडी गूळ असतो त्याच्यात, तर ते मेल्ट होतं असं पुरण आणि वितळतं, त्यामुळे ते चांगलं नाही लागत सारण वगैरे मग नंतर. तर मोदक सगळे अनइवन शेपमध्ये झालेत, नीट पूर्ण असं व्यवस्थित एकालाही शेप आला नाही, कारण अंदाज मागं पुढे काही छोटे काही मोठे असे झालेत, पण खूप छान मोदक झालेले, टेस्टी पण होते आणि छान आलेले पण. तर आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे हे मी याच्या आधी ही recipe जी दाखवते त्याच्या आधी एक वेळ मी ट्राय केलं होतं, तर तेच दाखवते मी. पीठ माझं नीट शिजलं नव्हतं किंवा पीठ नीट मळता आलं नाही, तर तेव्हा बघा अशा पारीला अशा भेगा जात होत्या आणि मग त्याच्यातून मी फक्त मोदकं म्हणजे नैवेद्यापुरतेच अशा 11 बनवले आणि बाकीचं पीठ जे होते तर ते तसंच ठेवून दिलं. तर आता ते उरलेलं पीठ तसंच मला टाकू द्यायचं नव्हतं, तर त्याचं काय बनवता येईल मी तोच विचार करत होते आणि याचं काहीच बनवता येत नव्हतं, म्हणजे मला काही सुचत नव्हतं. मग मी काय केलं की भाकरी बनवायचा ट्राय केला, तर भाकरी बनवताना पण जेव्हा थापायला गेले तर तेही थापता नाही आलं, तर त्यामुळे मी सरळ ते लाटणं घेतलं आणि जशी आपण चपाती लाटतोय अगदी तसं गोळा बनवून डायरेक्ट लाटायला चालू केलं. लाटताना पिठाचा वापर केला आणि खूप सुंदर भाकरी झाल्या त्याच्या, एकदम पातळ पण झाल्या. तर त्यामुळे तुमचं पण जर मोदकाचे असं पीठ जर बिघडलं तर ही आयडिया नक्की तुम्ही ट्राय करा. मी केले आणि खूप सुंदर भाकरी आलेल्या. त्याचा फोटो नाही आहे, नाहीतर मी शेअर केला असता. आणि या टिप्स जे मी सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.